लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की तेजू शाळेत गेलेली असते आणि तिथे स्वागताचा तिचा कार्यक्रम सुरू असतो. तेवढ्यात शत्रू तिथे पोचलेला आहे. शत्रूच्या हातात एक लेटर असतं. तो लेटर ते मुख्याध्यापकांच्या हाती देतो आणि म्हणतो की आमच्या मॅडम हे लेटर माझ्याकडेच विसरून गेल्या, ते द्यायला आलोय मी इथं शाळेत. आणि ते लेटर उघडून बघतात तर त्याच्यामध्ये तेजूचा राजीनामा लिहिलेला असतो. ते म्हणतात की निंबाळकर मॅडम, तुम्ही राजीनामा देताय का? हे ऐकून तेजूला खूप मोठा धक्का बसतो आणि ती घळाघळा रडायला सुरुवात करते. शत्रू तेजूला म्हणतो की शाळा सुटली, पाटी फुटली आणि आमच्या मॅडमची नोकरीसुद्धा सुटली. हे म्हणत असताना शत्रू हसत असतो आणि तेजू मात्र रडत असते. लवकर तेजूला घरी आलेली पाहून शालन आणि मॅलन विचारतात की तेजू आज लवकर कशी काय घरी, शाळा लवकर सुटली का? शत्रू म्हणतो की नाही, तिने राजीनामा दिलाय, आजपासून ती घरचीच कामं सांभाळणार आहे, किचन सांभाळणार आहे आणि ती कुठं बी जाणार नाही. इकडं सूर्याच्या घरी पोस्टमन लेटर घेऊन आलेला असतो. तुळजा ते लेटर वाचते. सूर्या म्हणतो काय आहे? त्यावेळेस तुळजा घाबरून म्हणते की आपल्या तेजूने नोकरीचा राजीनामा दिलेला आहे. सूर्याला आता खूप मोठा प्रश्न पडला आहे की तेजूने राजीनामा का दिलाय आणि तो याचा सगळ्याचा जाब विचारायला डॅडींच्या घरी जाणार आहे आणि तो आता शत्रूला जाब विचारणार आहे.